shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 12 एप्रिल, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र पौर्णिमा ही हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयापूर्वी हनुमानांचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी हनुमान जन्मोत्सव देखील साजरा केला जातो. या दिवशी जगाचे रक्षणकर्ता भगवान विष्णू आणि धनाची देवी लक्ष्मी यांची पूजा केली जाते. असे म्हणतात की या दिवशी लक्ष्मी तत्व हे पृथ्वीवरती इतर दिवसांपेक्षा 1000 पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण घरावरून उतरून टाका फक्त ही एक वस्तू. घरातले दोष, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू घरावरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपण फक्त वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे चैत्र पौर्णिमेला. म्हणून प्रत्येकाने उद्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये करायचा आहे. प्रत्येकाला वाटत असते की आपल्या घराची प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये कधीही धनसंपत्तीची कमतरता भासू नये, आपल्या पतीची प्रगती व्हावी, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहावी, यासाठी आपण भरपूर प्रयत्न देखील करत असतो.
परंतु कधी कधी आपल्या घराला देखील दोष लागत असतात. आपल्या घरातील व्यक्तींना दोष लागत असतात. घरामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती वाढत जाते आणि जर घरामध्ये नकारात्मकता किंवा इतर दोष वाढले तर आपल्या कुटुंबामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतात. आजारपण वाढत जातं. आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जातो. प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही किंवा कुटुंबामध्ये मुलांची प्रगती होत नाही. मुलं खूप हट्टीपणा करतात. तसेच मुलांना नजरदोष देखील लागत असते. आणि म्हणून या दिवशी आपण हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या घरातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. त्याचबरोबर आपल्या घराला कुणी दोष लावलेले असेल तरीसुद्धा आपल्या घरामध्ये अनेक अडचणी या येत असतात. आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात. ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईटता असते आणि ते आपलं वाईट कसं होईल यासाठी ते भरपूर प्रयत्न देखील करत असतात. आणि असे लोक जे असतात तर ते आपल्या घराला दोष लावत असतात. आणि म्हणून विशेष तिथीवरती जर आपण काही उपाय जर केले तर घराला लागलेले दोष, नकारात्मकता ही संपूर्णपणे नष्ट होते. यामुळे देवी लक्ष्मी ही देखील प्रसन्न होते. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करून तुमच्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. चैत्र पौर्णिमेला कुलदेवीची पूजा केली जाते. जर तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी भरली नसेल तर या चैत्र पौर्णिमेला आवर्जून तुम्ही ओटी भरायची आहेत. यामुळे कुलदेवीची जी कृपा आहे तर ती आपल्या कुटुंबावर कायम राहत असते आणि ज्या घरावर कुलदेवी प्रसन्न असते त्या कुटुंबाची प्रगती ही कोणीही थांबवू शकत नाही. तसेच कुलदेवीचा टाक असेल तर त्या टाकावरती तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला नारळ लागणार आहेत. आता तुमच्या घरामध्ये जर 4 सदस्य असेल, मुलं पकडून तुमच्या घरामध्ये 4 व्यक्ती असेल तर तुम्हाला 5 नारळ आणायचे आहेत. एक नारळ हे आपल्याला घरासाठी लागणार आहेत आणि 2च व्यक्ती तुमच्या घरामध्ये असेल तर मग तुम्हाला 3 नारळ आणायचे आहेत. तर तुम्हाला हे नारळ आणल्यानंतर थोडेसे सोलून घ्यायचे आहेत. त्या नारळाला शेंडी राहील अशी सालवरून काढून घ्यायची आहेत. यानंतर शेंदुराने त्या नारळावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. प्रत्येक नारळावरती एक एक स्वस्तिक जे आहेत तर ते काढून घ्यायचं आहे. यानंतर हा नारळ आपल्या हातामध्ये घेऊन सर्वप्रथम आपल्या घरातील एका सदस्याला आपल्यासमोर बसवायचा आहे, आसनावरती बसवायचा आहे.
नारळ जो आहे तर तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी ही समोरच्या दिशेला असेल अशा पद्धतीने नारळ हा उजव्या हातात घ्यायचा आणि समोरच्या व्यक्तीवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे गोलाकार तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो एका पिशवीमध्ये ठेवायचा आहे. पुन्हा घरामध्ये यायचा आहे, दुसरा नारळ घ्यायचा आहे, दुसऱ्या व्यक्तीवरून उतरवून घ्यायचा आहे, पुन्हा घराच्या बाहेर जाऊन तो पिशवीमध्ये ठेवून द्यायचा आहे. अशा पद्धतीने एक एक करून आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावरून एक एक नारळ जो आहे तर तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. नारळ उतरवत असताना shreeswamisamarth या मंत्राचा जप करायचा आहे. घरातल्या व्यक्तींवरून नारळ हा उतरवून झाल्यानंतरनं शेवटचा एक नारळ जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे, घराकडे आतल्या साईडने तोंड करून उभं राहायचं आहे आणि तो नारळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे वरपासून ते खालीपर्यंत तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि हा नारळ देखील तुम्हाला त्या पिशवीमध्ये टाकायचा आहे. यानंतर ही सगळी नारळ घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे आणि जिथे कुठे वाहतं पाणी असेल त्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. नारळाला साक्षात माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. नारळामध्ये जे पाणी असते तर ती नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं आणि म्हणून आपण हा उपाय जर केला तर आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला कितीही मोठे दोष लागलेले असेल किंवा कोणी कितीही वाईट नजर करणी बाधा केली असेल तर ती संपूर्णपणे नष्ट होते आणि आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर असा हा नारळाचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्या कुटुंबासाठी करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल, सतत तिला दवाखाना चालू असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ आपल्या घरातल्या व्यक्तीवरून तुम्हाला 3 वेळा वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आणि यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांच्या चरणी अर्पण करायचा आहे. आजारी व्यक्ती पटकन बरी होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. असं म्हणतात की या दिवशी जर आपण मनोभावे हा उपाय केला तर आजारी असणारी व्यक्ती जी आहे तर तिची तब्येत सुधारू लागते. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. तसेच हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी देखील तितकाच महत्त्वाचा मानला जातो आणि माता लक्ष्मीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून निवास करत असते. म्हणून तुमचे घर, घरातला परिसर हा पूर्णपणे स्वच्छ ठेवा. स्वच्छता म्हणजेच नकारात्मक ऊर्जेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण करणं आणि समृद्धीचे स्वागत करणे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये संध्याकाळी श्रीसुक्तमचं पठण करा, लक्ष्मी स्तोत्राचं पठण करा. यामुळे लक्ष्मी ही खुश राहते आणि सगळ्या मार्गांनी ती आपल्या घरामध्ये येत राहते. तसेच या दिवशी दानाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे.
गरजू व्यक्तींना, गायींना, कावळ्यांना तुम्ही आवर्जून या दिवशी अन्न द्या. यामुळे आपल्याला शुभ आशीर्वाद जे आहे तर ते प्राप्त होतात आणि वाईट वेळेमध्येच हे आशीर्वाद जे आहे तर ते आपल्याला खूप मदत करत असतात. तर अशा पद्धतीने हे काही उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या चैत्र पौर्णिमेला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.